जळगाव, नंदुरबार, धुळे हा रूट आहे. परवाला नाशिक होईल. आणि जर चाळीसगाव, नंदुरबार, धुळेचे पॉईंट आपले जर असतील आणि तुम्हाला जर पॉईंट माझ्याकडून शोधून घेण्याची इच्छा असेल तर आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत फोनपे करून आपल्याला स्क्रीनशॉट आणि कॉलिंग करावं लागेल. तुमचा नंबर लिहून घेतला जाईल. जर गाडी भाड्याचं नियोजन जळगाव, धुळे, नंदुरबारचं झालं तर जळगाव, धुळे, नंदुरबारचा रूट होईल, अन्यथा डायरेक्ट नाशिक. गॅरेजची जी काही शिफ्टिंग आहे ती लांबणीवर ठेवलेली आहे. आता बघा इकडं गाड्या बाजूला लावलेल्या आहेत, थोड्या खोदकाम केलेलं आहे. हे बघा मुरुम पाठीमागं आहे थोडं. तर मित्रांनो की प्रत्येक शेतकऱ्याला आपण पाणी लावून देऊ शकतो, परंतु आमच्याकडे काही ना काही आहे की तुम्हाला पाण्याच्या लाईन शोधून देऊन तुम्हाला पाणी लागावं एवढा 100% प्रयत्न आम्ही करू शकतो. बाकी कुठलाही पॉईंट लाईव्ह होणार नाही आणि आपल्याकडनं 2500 3000 रुपये जे काही घेतले जाणार आहेत रनिंगनुसार ते फक्त गाडी भाड्याचे आणि खर्चाचे पैसे असणार आहेत. त्यासाठी जळगाव, धुळे, नंदुरबारवाल्यांनी आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत फोन कॉल करायचे आहेत आणि फोनपेला पैसे कमीत कमी चालू आहे. फोन कॉल येतात मध्ये मध्ये. 3 ते 4 शेतकऱ्यांचे पैसे जळगाव, धुळे, नंदुरबारचे जर जमा झाले तर जळगाव, धुळे, नंदुरबारचा रूट फायनल राहील, अन्यथा उद्या सकाळी डायरेक्ट नाशिक रूट राहील. नाशिकवरनं समोरचा जो काही रूट आहे तुम्हाला नाशिक गेल्यानंतर सांगण्यात येईल. तर कृपया करून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि कुणालाही कुठल्याही पॉईंटची 100% शाश्वत गॅरंटी दिल्या जाणार नाही, फक्त 100% पॉईंट शोधून दिला जाईल. बाकी जास्त त्याचा नशिबाचा भाग असेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
बरोबर पटकन.